नमस्कार मित्रांनो, कसे आहात? हे बघा, आज आपल्याकडं कावेरी एकदम उत्तम क्वालिटीचा चिक्स आलेला आहे. चैतन्य हॅचरी पाथर्डीवरून. हे बघा, एक नंबर क्वालिटीचं चिक्स आहे. वॅक्सिन करून हे चिक्स रात्री आलेले आहेत. कावेरीचे उत्तम दर्जाचे चिक्स प्रोव्हाइड केले जातात. पक्षी टाकण्याचा उत्तम काळ, कारण हा पक्षी तयार केल्यानंतर विक्रीला श्रावण महिना संपल्यानंतर येतो, सीझनला येतो. आणि आत्ताही दर तसे चांगले आहेत. श्रावणामध्ये कदाचित कमी जास्त होऊ शकता, पण हा पूर्णतः पक्षी श्रावणानंतर विक्रीला येणार आहे. म्हणजे 70-75 दिवस आपला हा महिना. हे बघा, पूर्ण 3000 पक्षी हे आलेले आहेत. आणि बरेचसे कस्टमर आता ज्यांना पाणी नव्हतं, अडीअडचणी होत्या, आता ते पुनरुपी पक्षी टाकताय. मागं पाणी नव्हतं, दुष्काळ होता, बऱ्याचशा अडीअडचणी होत्या, तर अशा शेतकऱ्यांनी पुनरुपी तयारी केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण जे चिक्स देतोय हे उचलण्याची पण त्यांना खात्री देतोय. आपल्या गाडीने जे मार्केट असेल, मार्केट दरानुसार हा पक्षी उचलण्याची पूर्ण खात्री देतोय. कारण काय होतं, पण माल तयार झाला तर तो विक्री करता आला पाहिजे, विकण्यासाठी त्याला कस्टमर पाहिजे. म्हणून आपण माल तयार झालेला हा विक्री करण्याची पूर्ण हमी देतोय. हे शॉप आहे आपले मनमाडला मालेगाव नाक्यावरती अहिल्या ॲग्रो. इथं जवळच ही पोलीस चौकी आहे आणि याला चौफुली म्हणतात, मालेगाव नाका. आमदार सुहास अण्णा कांदेंचं ऑफिस आहे, त्याच्या समोरच आपलं हे ऑफिस आहे. मनमाडचा हा गजबजलेला परिसर आणि या ठिकाणीच आपलं ऑफिस, शॉप वगैरे आहे. इथूनच आपण लोकांना गायडन्स वगैरे, ट्रेनिंग वगैरे करतो, माल सप्लाय करतो.
तर ज्यांना कोणाला चिक्स पाहिजे असेल आणि क्वालिटी चिक्स पाहिजे असेल, व्हॅक्सिन झालेले चिक्स पाहिजे असेल, त्यांना चिक्स हा दिला जाईल. मग ते फार्मर असतील तरी अडचण नाही, किंवा जे डीलर लोक आहे पण ज्यांना चिक्स मिळत नाही त्यांनाही आपण चिक्स प्रोव्हाइड करतच आहोत आणि ज्यांना पाहिजे असेल त्यांनाही प्रोव्हाइड केलं जाईल. हे बघा, एकदम चांगल्या क्वालिटीचे, एकदम उत्तम वजनाचा आणि मेल फिमेल मिक्स असलेला हा चिक्स आपण सप्लाय करतो. हे बघा, आज 3000 पक्षी आलेले आहे, 3-4 दिवसापूर्वी आलेले, पण आज थोडासा वेळ होता डिलिव्हरीला आणि म्हणून आपण हा व्हिडिओ काढून सगळ्यांना माहिती देत आहोत. हे बघा, डायरेक्ट बॉक्सवरून खाली उड्या मारायला लागले हे चिक्स. तर असो मित्रांनो, एकदम उत्तम क्वालिटी, हे क्वालिटीचं काम अहिल्या ॲग्रो करतं आहे. तर तुम्हाला ट्रीटमेंट पाहिजे असेल, कशा पण संगोपन करायचं, आजार कोणता आहे, काय आहे, त्याला मार्गदर्शन, उपचार सगळ्या गोष्टी आपण पुरवल्या जातात आपल्या व्हिडिओ चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि प्लेलिस्ट दिलेली आहे, कावेरी गावरान म्हणून प्लेलिस्ट आहे, त्यावरती पोल्ट्रीचे सर्व व्हिडिओ उपलब्ध आहेत. नक्कीच तुम्ही नवीन असाल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर व्हिडिओ सेक्शनला जाऊन व्हिडिओ बघू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे आता मार्केट टाईट होतं आहे, चिक्सलाही दर चांगले वाढलेले आहे, मालाचं शॉर्टेज आहे, बहुतेक ऑर्डर कंप्लीट होत नाही आहे, तर आपण ते पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. मग ते डीलर असो, फार्मर असो, त्या पद्धतीनं त्यांना माल पाहिजे असेल तर हा दिला जाईल. तर नक्कीच तुम्ही या दिलेल्या नंबरवरती मला संपर्क करा. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण मार्केटला विश्वासाने काम करत आहोत. माझे जवळजवळ 15-16 वर्ष पोल्ट्री लाईनमध्येच गेलेले आहे. मी 2008पासून पोल्ट्री लाईनमध्ये आहे आणि कावेरीमध्ये साधारणतः 2018 एंडिंगपासून, म्हणजेच जवळजवळ आता 5 ते 6 वर्ष होत आले, तेव्हापासून आपण काम करतो आहे. तर नक्कीच क्वालिटी चिक्स असेल, मार्गदर्शन असेल, शेतीपूरक व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल तर नक्कीच मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने केलं जाईल. तर असं मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, तर क्वालिटी चिक्ससाठी नक्कीच संपर्क करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind.